कोपरगाव शहरातील टिळकनगर शनी चौक भागातील तीन दुकानांना मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात कारणाने आग लागली असून यात दुकाने जळून खाक झाले आहेत. यात तिन्ही दुकानाचे मोठे नुकसान झाले आहे. सदरची घटना 11 ऑक्टोबरच्या मध्यरात्री 2 ते 2:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. सदर आगीत एजाज मंसुरी यांच्या मोबाईल वर्ल्ड या दुकानाचे मोठे नुकसान झाले असून दिवाळी निमित्ताने त्यांनी मोठ्या प्रमाणात mobile, TV, fridge, washing machine विक्रीसाठी ठेवलेले होते. यात त्यांचे लाखो रुपयांचे मोबाईल, TV, fridge जळून खाक झाल्याची प्राथमिक माहिती आहे. त्याचप्रमाणे लहिरे यांचे स्वस्त धान्य दुकानातील अन्नधान्य जळून खाक झाले आहे. तर चंद्रकांत मोरे यांच्या दुकानाचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती समजते. सदर आगीची माहिती मिळताच कोपरगाव नगरपालिकेचा अग्निशामक दलाचे फायरमॅन प्रमोद सिनगर, विशाल कासार, संजय विधाते, प्रशांत शिंदे यांच्यासह सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखाना अग्निशामक दल यांनी घटनास्थळी दाखल होत स्थानिक नागरिकांच्या मदतीने सदर आग मोठ्या प्रयत्नांनी विझवली आहे. दोन्ही पथकांनी जवळपास एक तास शर्थीचे प्रयत्न करून आग आटोक्यात आणली. यावेळी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार तसेच उपनिरीक्षक संदीप सोन्ने, पोलीस कॉन्स्टेबल प्रसाद साळुंके आदींनी घटनास्थळी धाव घेत नागरिकांच्या मदतीने जीव धोक्यात घालून आगीतून स्वतः सामान बाहेर काढत परिस्थिती नियंत्रण आणण्यासाठी मोठे सहकार्य केले आहे. प्राथमिक माहितीनुसार आग इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचे सांगितले जाते. पत्र्याच्या गाळ्यांमुळे आग झपाट्याने शेजारील दुकानापर्यंत पसरली आहे. सुदैवाने यात भीषण आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु दुकानदारांसाठी ही घटना मोठा आर्थिक धक्का देणारी ठरली आहे. दुकानांचे पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी दुकानदारांनी केली आहे.
माझं नाव शहाबाज मंसुरी आहे. माझ्या दुकानाचं नाव मोबाईल वर्ल्ड असे असून माझा व्यवसाय मोबाईल विक्री, TV, fridge, cooler, AC, washing machine याची विक्रीच करतो. रात्री सुमारे 2, 2:15च्या दरम्यान आमचे जे मित्र आहेत ते भालेराव साहेबांनी ते आमची घरी आले आणि आम्हाला त्यांनी सूचना दिली की तुमच्या शॉपला अशी अशी आग लागलेली. त्यावेळेस आम्ही इथं आल्यानंतर भरपूर काही जळून झालेलं होतं. अग्निशमन येऊस तर अग्निशमन आले, पोलीस दल आले, त्यांनी भरपूर सहकार्य वगैरे केलं. सुमारे 30 ते 35 लाखाचं नुकसान झालेलं असून दिवाळी सीझनमध्ये हा सगळा माल आपण भरलेला होता सीझनच्या हिशोबाने भरपूर प्रमाणात, पण कोणाला माहीत नव्हतं, ठाऊक नव्हतं की असं होणार म्हणून. तरी मी विनंती करेल प्रशासनाला आणि तहसीलदार साहेबांना की पंचनामा करून का आर्थिक मदत च्या हिशोबाने आम्हाला सहकार्य करावे. पोलीस प्रशासनाने भरपूर चांगल्या प्रकारे त्यांनी भरपूर हातभार वगैरे लावला आग विझवण्यासाठी. त्यांनी चांगलं एकदम मस्त काम केलंय आणि त्यांचे धन्यवाद करतो. फायर ब्रिगेडवाल्यांचे पण मी धन्यवाद करतो.